वेळेला आज गोळी खायला लागते, सकाळीच खायची. आयर्नची गोळी आहे. आता म्हणजे अजिबात ह्या आयर्नच्या गोळीने मला त्रास झाला नाही. आयर्न एनर्जी, आयर्न शक्ती. थोडं मला वाटतं की काहीतरी मधल्या काळामध्ये खाण्यापिण्यात बदल झालेला आहे माझ्या. नाहीतर माझं बारा बारा पॉईंट पाचच्या खाली कधीही हिमोग्लोबिन आलं नव्हतं, पण ह्या वेळेला माझं हिमोग्लोबिन दहा आलं आणि मग माझ्या लक्षात आलं की आपल्या खाण्यापिण्यात प्रॉब्लेम आहे. पालेभाज्या जात नाही आहेत किंवा सॅलड जात नाही आहे, दही ताक चांगलं व्यवस्थित जात नाही आहे. कारण की काय होतं आहे की आपण जेव्हा बाहेरचा डबा मागवतो तेव्हा तेच तेच असतं त्याच्यामध्ये. घरातलं व्हरायटी करायला कंटाळा येतो. कंटाळा येतो म्हणण्यापेक्षा आपण इतर काहीतरी कामं करत बसतो, कारण सगळं आयतं येणार असतं. पण ठीक आहे, घरातलं सर्व करूनसुद्धा बाहेर जाणं माझं शक्य आहे, मॅनेज होतं आहे मला. तर नाहीतरी चपाती आणि भाजी मी ऑर्डरच करायला सुरुवात केलेली आहे, पण तरीसुद्धा कोशिंबीर, एखादी पालेभाजी हे सर्व मी घरात करू शकते. आणि मुख्य म्हणजे डाळी, प्रोटीन्स आपल्या शरीरात जायला पाहिजेत. आणि बाहेर जे आहे ते बाहेरच्या आमट्या ज्या आहेत ना, तो आमट्यामध्ये प्रॉब्लेम आहे. त्या कसं एवढं डाळ वापरतील ना, त्यामुळे बाहेरची आमटी जी आहे ही आमटी रोज तुम्ही खाता आणि मग त्यामुळे प्रोटीन्सचा प्रॉब्लेम होतो. आणि प्रोटीन्स तुमच्या शरीराला कमी पडली की हिमोग्लोबिनही कमी पडतं, विकनेसही येतो, ऑस्टिओपोरोसिससुद्धा होतं. म्हणजे सगळं प्रोटीन्सवर. प्रोटीन्स हे मुख्य म्हणजे तुमच्या शरीरामधलं प्रोटीन्स म्हणजे काय माहिती का, की समजा हा घराचा सांगाडा आहे, तर घराच्या सांगाड्याला जे लोखंडाचे बार असतात ते म्हणजे कॅल्शियम, आणि बेस्ट सिमेंटचा सगळा थर असतो, सिमेंट ते घातलेले वाळू, कॉन्क्रीट वगैरे असतं प्रोटीन्स. तर ते प्रोटीन्स कमी पडतं जर का तुमच्या रोज आहारामध्ये डाळी नसतील तर. तर डाळी आता मी आता कुकर लावणार आहे. आज उशीर झालेला आहे, तर आता सकाळी उठायला उशीर झाला, मग त्यामुळे मग वॉकिंगला जायला उशीर व्हायला नको, वॉकिंग चुकायला नको, म्हणून आज मी तसंच पटकन ड्रेस सगळा बदलला आणि गेले वॉकिंगला. म्हणजे मॉर्निंग एक्झरसाईज चुकायला नको. तर मॉर्निंग एक्झरसाईज झाला, बागेमध्ये फिरून झालं, ऊन झालं, व्यायाम झाला, योगा झालं, सगळं झालं. नंतर नाश्ता झाला. मग नेहमीप्रमाणे आपण मोबाईलवर बसतो, मोबाईलवर काहीतरी काहीतरी काम असतं, मग थोडंसं एडिटिंगला वगैरे काम लावलेलं आहे आता. आणि माझ्या लक्षात आलं की आता आपल्या <clears throat> साडे अकरा वाजायला जवळजवळ आलेले आहेत, तर आता आपण कुकर लावला पाहिजे. आणि अजूनही एक राहिलं म्हणजे फ्रेश व्हायचं, आंघोळ व्हायची राहिलेली आहे. तर आता आधी कुकर लावते आणि मग मी आंघोळीला जाते, म्हणजे शिट्ट्या होईपर्यंत आंघोळ झालेली असेल. तर आजही मी तुम्हाला हे का सांगते, तर कुकर लावताना आज मी तुम्हाला एक स्पेशल आमटी दाखवणार आहे, कारण माझ्याकडे खूप आमट्यांची व्हरायटी आहे.
आणि आमच्याकडे रोज तुरीचीच डाळ असते. आणि दोन मुख्य म्हणजे ती डाळ आम्ही नंतर घोटत नाही शिजल्यानंतर, कारण आम्हाला ते डाळ पाहिजे, आमच्या आम्हाला ती दिसायला पाहिजे. ती शिजलेली असली तरी ती डोळ्याला दिसायला पाहिजे. ते असं घोटलेली वरण वर हे आमटी आम्हाला आवडत नाही घरामध्ये. तर त्यामुळे मी तुम्हाला तशी दाखवत असते. मग तुम्हाला वाटतं ती शिजली नाही, डाळ शिजली नाही, नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की मी फोडणी करून ठेवलेली असते, त्यामुळे पुढचं सगळं मला खूप सोपं जात असतं. तर आता मी कुकर लावणार आहे. तर आज कुकर मी जेव्हा ह्या गोष्टी दाखवीन त्यावेळेला नक्की तुम्हाला काहीतरी स्पेशल दाखवण्यात असते. kitchen queen झाल्यासारखं वाटायला लागले आता मला तर. आणि my kitchen my rule बरं का, की माझ्या स्वयंपाकघरात माझेच रूल्स असणार, मी माझ्या पद्धतीने स्वयंपाक करते. पण तुम्ही जर मला काही बदल सुचवले, बदल म्हणण्यापेक्षा तुमची पद्धत सुचवली तर तीही मी करून नक्की बघणार. आणि मी जे बदल सांगते ते तुम्ही करून बघा. म्हणजे माझंच खरं, म्हणजे कोशिंबीर म्हणजे ही अशीच करायची, त्याच्यात दाण्याचंच कट घालायचं, त्याच्यात लिंबच घालायचा असं होऊ शकत नाही. त्याच्यात कोथिंबीर पाहिजेच पाहिजे असं होऊ शकत नाही. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कोशिंबिरी करता येतात आणि प्रत्येकाच्या घरामध्ये वेगळी वेगळी पद्धत असते, ही प्रत्येकाच्या घरात वेगळी असते. त्यामुळे प्रत्येक गृहिणीचं एक वेगळं साम्राज्य असतं, वेगळ्या हाताला चव असते आणि स्वयंपाक वेग प्रत्येकीचा वेगळा होतो. एका घरात चार बायका असतील, मावशी काकू येऊ तेऊ, तर प्रत्येकीचा स्वयंपाक वेगळ्या पद्धतीचा होतो. एकच भाजी प्रत्येकजण वेगळ्या पद्धतीने करत असतं. तर प्रत्येकाची जी भा हे आहे प्र स पद्धत आहे ती छानच आहे, कारण त्यांना ते छान होत असतं म्हणून सांगत असतं. पण म्हणून दुसऱ्याचं चूक आहे असं अजिबात नाही. तर तुम्ही लगेच हे असंच का करता, तसंच का करता, मी करते because I am kitchen queen now आणि my kitchen my rule. तर आता कुकर लावूया आणि वेगळी काहीतरी आमटी दाखवणार आहे, शिकून घ्या. माहीत नसेल तर, आणि माहीत असेल तर हो छान झाली एवढंच म्हणा. उगाच काहीतरी नावं ठेवत बसू नका. अन्नाला नावं ठेवू नाही येत माणसांनी, पाप लागतो. तुम्हाला माहीत असलेलं पण तरी तरी पुन्हा पुन्हा सांगत असलेलं नवीन लोकांच्यासाठी हे फार आवश्यक असतं, कारण की खूप नवीन मुलीसुद्धा आपल्या या चॅनलवरती अस बघत असतात. तर हा पिळलेला लिंबू आहे, तर हा ठेवायचा असा आधीच कुक ह्याच्यात फ्रीजमध्ये ठेवलेला असतो, तर तो खाली घालायचा. म्हणजे मग हे आता काय ग गोरं व्हायची गरज नाही आहे, पण हे खाली काळं नको व्हायला, हे काय गोरं नाहीच होणार आहे आता, चालतंय आपल्याला, चलता है अपने को सब कुछ. आणि ह्या आहेत फणसाच्या बिया, म्हणजे फणस खाऊन झालेला आहे. रोज एवढ्या बिया आता आमच्याकडे निघणारच दर दोन दिवसाला. का तर एक पन्नास रुपयाचे दहा गरे विकत आणायचे, पाच रुपयाला एक गरा मिळतो आणि ते खायचे दोघांनी मिळून. मुलं आली तर मग काय आणीच भरपूरच निघतात ते. तर आमच्याकडे ही हे फार आवडतं. आता ह्याची काय मी कशी रेसिपी करणार आहे सगळं दाखवते. आता हे मी कुकरमध्ये खाली टाकून दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता कुकर लावणार आहे.
ह्या काचेची बरणी माझं लग्न झाल्या झाल्या सुरुवातीची माझी खरेदी आहे अगदी, तर सदतीस अडतीस एकोणचाळीस वर्षाची म्हणा. तर काचेच्या बरण्या ही तेव्हा सहा रुपयाला एक बरणी घेतली होती, सहा रुपयाला एक बरणी. किती घाण झाल्यात मग आता एवढ्या चाळीस वर्षांनी एवढ्या होणारच की, तुटल्यात पण या कुठं कुठं तरी. याला सिलोटेप लावून <laughs> चालू आहे याचं काम. हे जास्त धुवायला गेलं ना तर फुटतंय, कारण की पावडर होऊन जाईल याची या प्लास्टिकची, त्यामुळे ह्याला जपून जपूनच जपावं लागतं. तर ह्या माझ्या बरण्या आता मी एवढीशी अगदी छोटी नैवेद्याची वाटी असते ना तेवढीच, पण रोज आम्हाला एवढी तूर डाळ लागते दोघांना मिळून सकाळ संध्याकाळ. मी ही एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि हा सकाळ संध्याकाळ मिळून आम्हाला एकदाच मी कुकर लावते, सकाळ संध्याकाळ मिळून हा आम्हाला पुरतो. आता ही एक वाटी तांदूळ तर ह्याला सव्वा दोन वाटी पाणी घालायचं, मोजूनच घालायचं तरच भात छान होतो मस्त मस्त. त्याच्यात सव्वा एकला सव्वा दोन पाणी घातलेलं आहे आणि ह्याच्यात अगदी नुसती डाळ भिजेल आणि जराशी वर राहील पाणी एवढंच पाणी घातलेलं आहे. डाळीतसुद्धा जास्त पाणी घालायचं नाही. आपण एक अगदी कणभर तेल डाळीमध्ये टाकणार आहोत, म्हणजे जरी तुमचं बोरिंगचं वगैरे पाणी असलं किंवा डाळ चांगली शिजत नाही अशी तुमची तक्रार असली तर मग ती तक्रार सॉल्व्ह होऊन जाते, काहीच प्रॉब्लेम होत नाही. आणि जर का तेल घालायला लागलं अशी की मग ती गिर्र पण शिजत नाही, म्हणजे डाळ डाळ राहते जी आम्हाला लागते, डाळ डाळ दिसली पाहिजे. हळद घातलेली आहे याच्यामध्ये. आणि हे जे मीठ आहे ते मी मीठ इथेच ठेवते, कारण की पटकन हाताला मिळतं आणि काय भोकं पडलेलं नाही तो. आता याला अडतीस एकोणचाळीस वर्ष झाली की या डब्याला कुठं काय एक होलसुद्धा पडलेलं नाही आहे मीठ. तर हे असं असं वर्षानुवर्ष ही स्टाईल असते माझी. तर मी काही भातामध्ये आमच्याकडे मीठ अजिबात घालत नाही, वरनंच घ्यायचं ज्यांना पाहिजे त्यांनी. हे या ठिकाणी आपण रोजच, म्हणजे मला ती सवयच आहे आमच्या हाताला, तर ह्या गास्केटला, रिंगला, गास्केट म्हणतात, रिंग म्हणतात, तर रिंगला हे इथून मी काय घेते तर हे तेलाचं भांडं ठेवलेलं असतंय ना, तर खाली जरासं तेल झिरपलेलं असतंच की भांड्याचं, मग ते तर का घालव वाया घालवायचं ना, मग त्याचा तरी आणि दुसरा काही उपयोग करू शकत नाही आपण. मग म्हणून मग हे असं तेल इथे असं लावून घ्यायचं, म्हणजे वाफ बाहेर जात नाही. काही वेळेला बऱ्याच वेळेला बा बाहेर जाते ना, मग अशा वेळेला ही आयडिया करायची. काही वेळेला तुम्हाला जाऊन नवीन आणायचं वेळ नसतो, बाहेर जायला वेळ नसतो, मग त्यावेळेला हे असं करायचं. अगदी नवीन जरी तुमची असली ना गास्केट तरीसुद्धा हे असं करायचं, कारण नवीन गास्केटलासुद्धा काही वेळेला प्रॉब्लेम होतो. तर असं हे केलं की मग आता तुम्हाला लक्षात येईल की अजिबात वाफ बाहेर जात नाही. तर असो, तर आता इथे मी डाळ ठेवलेली आहे, त्याच्यावर एक जाळी ठेवणार आहे. काळी पातळ जाळी असल्यामुळे ती काळी आहे, त्यात एवढा काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्ही टेन्शन घ्या बरं का, मला येत नाही टेन्शन.
तुम्ही घ्या काळी काळी भांडी असं म्हणून घ्या टेन्शन. आणि हा भात लावलेला इथे आणि अशी वर जाळी एक टेकलेली आहे. आणि त्यानंतर आपण मस्तपैकी असा कुकर लावणार आहे. कुकर कसा काळा आहे, पिवळा आहे, निळा आहे हे आम्ही काही विशेष बघत नाही. स्वच्छ आहे झालं, माझ्या मावशी काम करून गेलेल्या आहेत. आणि हे जरा इथे नाजूक झालेलं आहे, त्यासाठी हे यंत्र इथे लावायचं आहे. असं हे यंत्र जुगाड म्हणायचं त्याला. कुकर लावलेला असताना शक्यतो दुसरं काही काम करू नये, कारण की जर का कुकर उफाळला किंवा शिट्टी खाली बसली नाही तर मग अवघड होतं. पळत येईपर्यंत सगळा भात उफाळून जातो वरती. म्हणून शक्यतो दुसरं कुठलंही काम करू नये. जरी किती गॅरंटी असली तरी एखाद दिवशी डाळ तांदूळ असं काहीतरी वर येतं आणि डाळ कधी वर लावायची नाही, म्हणजे वर येत नाही. तांदूळच वर लावायचा, डाळ नेहमी खालीच लावायची, म्हणजे असं उफाळून वर येत नाही. पण काही वेळेला शिट्टीतनं वाफ जाते ना, किंवा शिट्टी लवकर बसतच नाही शिट्टी झाल्यावर, म्हणून मग शक्यतो कुकर लावलेला असताना इतर काही उद्योग करायचे नाहीत. जरा कुकरकडे बघता का हो? मी पटकन जरा आंघोळीला जाऊन येते. झालं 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 झालं. पहिली शिट्टी बरोबर परफेक्ट टायमिंग आवरून आले तेवढ्यात.
उघडत नव्हतं म्हणजे.
हो होय, ठेवा चपाती तिकडे.
काय लिहिलं तुम्ही? दोन फ्रूट दिलता?
ओ नाही, एकच फ्रुटी दिली होती की वन बाय टू करून प्यायचं दोघींनी, एकाच दोघींनी.
नाही, काय काकांनी दोन फ्रूट.
अगं दोन फ्रुट्या मी नव्हत्या आणल्या, तुम्हाला तुमच्या बाबांनी आणले असतील. पाहिजे झालंय फ्रुटी, मग म्हणून वन बाय टू म्हणून फ्रुटी देणार आहे. हं, घ्या दोघींनी मिळून घ्यायची.
मी तर हिला
एकीला पाणी देते थांब. हं, एकीला पाणी गार गार. ओके
काकी मला बाट मला बाटली पाहिजे.
का की दोघींनी मिळून? हा दोघी. ए, तुला मिळाली की बाटली आता? एक बाटली तुला आणि एक बाटली तुला दिली. हे गार पाणी आहे, हे फ्रुटी आहे, दोघींनी मिळून प्यायचं.
हा बघा ह्याच्यावर
मला काय सांगायचं नाही.
आणि ह्याच्यावर तीन नाही आता हे एक दिलं ना तीन.
मग तुला भा बाटली काढून देते, पण फ्रुटी दोघींनी मिळून प्यायची.
माझ्याकडे चार आहेत आता बाटल्या. आधी म्हणून पाहिजे
बाटली आहेत बरोबर आहे.
मला पाहिजे.
आता पुन्हा येशील ना त्यावेळेला देते. आता ह्याच्यातलं निम्म फ्रुटी तिला पण प्यायला द्यायचं, कळलं? हाफ हाफ प्यायचं आणि हे ह्याच्यातलं पाणी नंतर हाफ हाफ प्यायचं. वाटून खायला शिकायचं. तीन शिट्ट्या झाल्यात माझ्या, तुमच्या नादात शिट्ट्या राहतील माझ्या.
ए मला दे द्या काय काय.
ए दे हा तू तिला. बाटल्यांचं लोणचं घालणार आहेस?
हे बघा की हे मला म्हण, हे बघा की ही कप कप दे कप देत नाही बा.
दे हा, दे पिल्लू दे. चल. अशा चौथी शिट्टी आहे ही. ही चार शिट्ट्या झालेल्या आहेत. ऑर्डरच्या आमच्या चपात्या आलेल्या आहेत, होय की नाही?
तर आता मस्त कुकर उतरू दे, बंद करून ठेवलेलं आहे. कुकर उतरू दे, कुक म्हणजे शिट्टी उतरू दे, सगळी वाफ गेल्यावर चुकूनही त्याच्यामध्ये पाणी बिणी टाकून किंवा असं असं करून काढतात बरेच जण, मग तो भात शिजत नाही नीट, पाणी पाणी राहतो. भात हा मुरायलाच द्यायला लागतो. ह्या जरी बेसिक गोष्टी असल्या तरी ह्या आपल्यासुद्धा लक्षात येत नाहीत ना काही वेळेला. म्हणून आता हे पूर्ण वाफ जाऊ दे आणि मग त्यानंतरच आपण हे आमचं हे जुगाड काढायचं आणि शिट्टी उचलायची आणि मग बघायचं संपलं का नाही सगळं, आणि मग झाकण काढायचं. या लसणीच्या तीन पाकळ्या, तीन चार पाकळ्या आहेत, या चिरडून घेऊया. चिरण्या म्हणजे कापण्यापेक्षा चिरडायच्या त्याला, म्हणजे त्याचा फ्लेवर छान लागतो. चिरडायच्या अशा, बस एवढंच. आणि आता मी काय घालणार आहे तर मी तुम्हाला दाखवते. मी हे कोकम आगळ, कारण ह्याच्यात कोक आज मला ही आमसूल घातलेली आमटी करायची आहे, तर हे कोकम आगळ अगदी कणभर घालणार आहे कारण आंबट असतो. बास. तर हे आपण घालणार आहोत त्या आमटीमध्ये. शिट्टीचा आवाज अजूनही येतोय, आला का? म्हणजे अजूनही हे उतरवायचं नाही आहे. शिट्टीचा आवाज पूर्णपणे संपलेला आहे. गडबड नसली तर आणि एक दोन मिनटं थांबा, गडबड असली तर हे वर करून बघा असं, हे बघा अजूनही आहे, तर आणि एक दोन मिनटं थांबा, म्हणजे सुंदर भात होतो. चा व्हिडिओ हा आपला मोठा असणार आहे, कारण की आता हे ताक म्हणजे जवळजवळ चार दिवसाची ही साय आहे. ह्याला दही लावून ठेवलं होतं काल रात्री, सकाळी एक तासभर फ्रीजमध्ये काढून ठेवलं आणि आता बाहेर ठेवलं. म्हणजे रात्री दही लावलं साईला, मग सकाळी उठल्यावर ते फ्रीजला ठेवलं, आता एक तासभर झाले बाहेर काढून ठेवलेलं आहे. आता एकदम हे याचं आता ताक करायचं आहे आपल्याला. याचं जुगाड आता आपण काढून, आता हे बघा निघालं मस्तपैकी. अजूनही वाफ आहे, अजून मुरली असती तर चालली असती. आता हे बघा सुंदर झालेला भात, कुठंही उफाळलेला नाही. पण जर का तुम्ही तेल लावलं नाही तर उफाळतो, मोजून घातलं नाही तर उफाळतो. तर हे झालं भाताचं प्रकरण. याच्यावरती झाकण ठेवूया. ओके, हे झाकण ठेवलं. आता हे गरमच असणार आहे.
मस्त डाळ शिजली नाही शिजली नाही असं तुम्ही म्हणाल, पण ही शिजलेली असते आणि ह्याला अजिबात हलवायची नाही, कारण आम्हाला हे असं डाळ प्रकरण आवडतं. ही मस्त शिजलेली डाळ. मधल्या ह्या आठाळ्या आहेत या आपण बाहेर काढून घेऊया. आठाळ्या या सगळ्या आपण बाहेर काढून घेतल्या. हे आपण याच्यात ताक करणार आहोत. हे जुनं पुराणं पुरातन कालचा तांब्या आहे हा, अँटिक पीस. तर आता हे ताक आपण याच्यात करणार आहोत, तेही दाखवणार आहे. किती अर्ध्या मिनटात माझं ताक होतं आहे बघा, लोणी, हां तेही दाखवणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये अजूनही गरमपणा आहे ना, कुकरमध्ये गरमपणा आहे, तर यासाठी यामध्ये आता हा भात, आता हे पडायचीच शक्यता जास्त, हाताने ठेवा आणि भाजून घ्या. या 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 हे सगळं असंच असतं स्वयंपाकघर म्हणजे. हे बघा आता हे असं उचलून ह्याच्यात ठेवलो, पाणी उडणार आहे आता, हां नाही उडलं. आणि याच्यावरती झाकून ठेवा आणि परत कुकर लावून टाका, म्हणजे जेवायला बसेपर्यंत भात गार राहील. आठळ्या ज्या आहेत ह्या आठळ्यांच्या वरती साल असतं बरं का, तर ते साल काढावं लागतं आधी. तर ते जरा असं काढून घेते आधी. वी उडल्या. ॲक्च्युली तुम्हाला दाखवायला मी इथं करते, सगळ्या टणाटणा उडायला लागलेल्या आहेत, नाही तर माझी स्टाईल वेगळी आहे त्याची काढायचं, वाटीत काढायचं म्हणजे उडत नाही. हे बघा आता हे कशासाठी मी हे केलं, तर आता हे वरचं हे साल काढून घ्यायचं, ह्याच्यावरचं, ह्याच्यावर हे असं साल असतं, हे बघा दिसतंय का तुम्हाला, हे बघा हे साल असतं, हे साल काढून घ्यायचं. हे ताकाचं जरा भांडं आपण वेगळीकडे ठेवूया, कारण इकडे बरीच गर्दी गर्दी झालेली आहे. तर आता ह्या सगळ्या आपण आठळ्याची साल काढून घेतलेली आहे. कालच्याच ताज्या आठळ्या आहेत त्यामुळे ह्या मऊ असतात. आणि जर का ह्या जुन्या आठळ्या झाल्या म्हणजे साधारणतः पंधरा दिवस ठेवल्यानंतर जर का तुम्ही काढल्या आठळ्या तर मग अख्ख्याच्या अख्ख्या आठळ्यावरचे असं साल हे निघतं. पण हे आता कालच्याच आहेत ना, मऊ आहेत ना, त्यामुळे हे जरा असं तुकडे तुकडेच निघणार. अतिशय चविष्ट, नुसतं मीठ घालून सुद्धा तुम्ही आत्ता खाऊ शकता, पण आता आमच्याकडे हे असंच आवडतं. तर आता हे आपण हे शिजलेली आहे त्यामुळे मला बघायची गरज नाही, मी मास्टर आहे आमटीत, त्यामुळे काय प्रश्नच नाही. तर आता आपण आठळ्या घालूया, बाजूला करूया, चुकून साल घालू विसरून नाहीतर. आता आपण <clears throat> काय करणार आहोत, तर याच्यामध्ये आता सगळं इतर घालून घेऊया. मीठ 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 मीठ, कारण आठाळ्या आहेत म्हणून जरा कणभर मीठ जास्त चालेल.
दुसरी गोष्ट, आता हा लसूण मी असाच टाकून देणार आहे, वास एक छान लागतो. गूळ गूळ टाकला कारण आपण याला आमसूल टाकणार आहोत. भयानक आंबट, प्रचंड आंबट आहे, एवढंच वास होईल, एवढं राहू दे, नको जास्त. आणि ही तिखटाची पूड आपण घालणार आहोत, मस्त छान लागणार आहे. हळद पूड पण जास्त घालणार आहोत. हे मीठ वगैरे आपण घालून झालं आपलं, ओके. आणि ही टिकटॉकची जी पिन आहे ही इथं लावलेली असते मी कायम. असं कुठलंही पॅकेट असू दे, फोडलं की त्याला ह्या अशा टिकटॉकच्या पिनाच मी लावत असते. ही बघा किती गंजली, जुनीच आहे, फ्रीजमध्ये ठेवल्यावर ते गंजते चांगली. आणि आता याच्यात रसम मसाला आमच्याकडे जरा आवडतो. आता सांबार मसाला आणला की मग सांबार मसाला सुरू करायचा. रसम मसाला the best लागतो. तर बहुतेक सगळं आपण घातलेलं आहे, काय घालायचं आहे माझ्या लक्षात आहे अजूनही. तर सगळं घातले, मस्त मिश्रण केलेलं आहे. याच्यात कोथिंबीर भरपूर आहे तरी पण मी घालणार नाही, कारण याची अशीच चव छान लागते. गॅसचा वास यायला लागला, गॅस जाळा जायला आला. <clears throat> गॅसचा वास यायला लागला की ओळखायचं गॅस दोन दिवसात जाणार आहे. तर आता याच्यात वरून फोडणी घालायची. याच्यात शेंगदाणे पण आहेत, छान लागतात, हवे असेल तर घाला, नाही तर नको, कसंही, पण मस्त ही अशी वरनं फोडणी घालायची आणि उकळ उकळ मस्तपैकी उकळायचं. जरा तेल जास्त घाला, आठळे आहेत ना, कारण चार शेंगदाणे पडले तर काही बिघडत नाही मस्तपैकी. आणि ही फोडणी परवा मी करून ठेवलेली आहे, तुम्हाला माहिती आहे मी नेहमी अशी फोडणी करून ठेवते, चार चार दिवस पुरते आणि वेळ वाचतो, काही करायला कंटाळा येत नाही. तर बघा आता ही मस्त छान उकळणार आहे आमटी. याला कोथिंबीर वगैरे काही घालायची नाही, नुसतं असंच आमसूल. आमसूल ज्या दिवशी घालू त्यावेळेला एक वेळ जिरं चालतं, पण बाकीचं काही घालू नका, मस्त लागते अशी आमटी ही. तुमच्या पद्धतीची वेगळी असेल तर तुम्ही <clears throat> मला सांगू शकता, तुमच्या पद्धतीची तुम्ही सांगा मला, मग मी ती पण ट्राय करेन, काहीच प्रश्न नाही. पण ही माझ्या पद्धतीची आज दाखवली, ही माझीच पद्धत आहे आणि my kitchen my rule, त्यामुळे ह्या पद्धतीची तुम्ही करून बघा, मस्त लागते. तुमच्या पद्धतीची मला लिहा, मी पण तशी पण करून बघेन आणि कदाचित तुम्हाला मी सांगेन पण की केली आहे बरं का तुमच्या पद्धतीची. तर चला आता आमटी आपली इकडे उकळती आहे, तोपर्यंत आपण ताकाचं प्रकरण बघूया. आमटीचा वास मस्तपैकी सुटलेला आहे. आता आपण इथे ताक करणार आहोत. इथनं मी याच्यातनं ही साय सगळी याच्यात शिफ्ट केलेली आहे. याच्यात पाणी न घालता हलवायचं आहे. तर कशा पद्धतीने हलवणार आहे, तर हे असं एक दोन तीन चार पाच असं शंभर वेळा हलवायचं आहे मोजून. आमटी बंद करते आता आणि झाकून ठेवते.
पडापड पडापड. ठीक आहे, असू दे. गॅस बंद केलेला आहे. पन्नास वेळा झालेला आहे आणि आता ऑलरेडी लोणी दिसायला लागले, अजून पन्नास वेळा करते. एकाच बाजूनी हलवायचं आहे आणि असं नुसतं हलवायचं आहे. असं असं म्हणजे आपण असं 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 करतो तसं नाही, नुसतं एका हाताने असं असं हलवायचं आहे. ऑलमोस्ट हे लोणी आलेलं आहे ऐंशीलाच, एवढं ऐंशी आकड्यालाच. तर आता पाणी घालूया. फुल पाणी घातलेलं आहे. आता लोणी कसं वर येते बघा, एका हाताने दाखवायचं आहे म्हणून अवघड आहे. हे बघा, ठीक आहे, हे बघा आलेलं आहे हे सगळं लोणी, ऐंशी आकड्यालाच लोणी आलेलं आहे. <laughs> हे बघा झालं, आलं लोणी. ताक केलेलं आहे. सोलकढी पिणार काय आहे म्हणजे कसं मी आता हे आगळ माझं एवढंसं उरलं आहे तर देऊन टाकते एक वाटीवर सोलकढी करून माझ्या स्टाईलची. आता सोलकढीसाठी इथं मी लसूण काढलेलं आहे, कोथिंबीर चुरलेली आहे, चुरायची कोथिंबीर, कापणली तर वास लागत नाही पण चुरली तर मस्त वास लागतो. My kitchen my rule, हां माझे आहे ते सगळं. हे असंच करायचं ते तुमची स्टाईल तुम्ही नक्की लिहा कमेंटमध्ये, पण ही माझी स्टाईल आहे आणि हे काहीतरी मला माझ्याकडे आहे जुगाड. चुरलेलं आहे हे मस्तपैकी. जिरं पावडर खरं घालायला पाहिजे, आहे की माझ्याकडे जिरं पावडर. तर आता हे टाकते याच्यात, त्यातलं ताकही याच्यात ओतूया आणि मीठ घालूया. मीठ घालूया बाई, मीठ घालूया. हळद चुकून पडली कारण ते चमचे एक असतात ते लागतात ना, त्यामुळे झालेले हळद लागलेली आहे. असू दे. खरं तर याच्यात जिरं पावडर आहे माझ्याकडे इथं, पण राहू दे, नुसतेच जिरे घालते चवीला. बघा कसं टेस्ट झाली आहे, पिऊन बघा. झटपट आमसोल कढी, झटपट कढी. हां पिऊन बघा आणि मला सांगा. मला माहीत नाही, थांबा एक दोन चमचे मला काढून ठेवते की इकडं, मला काही जास्त नको, तुम्हाला आवडते, मला दोन चमचे बाद झाले. बघा बरं पिऊन. स्टाईल <laughs> मा झटपट सोलकढी बघा, बरं झालं आहे काय, मस्त. त्याला लोणीच आहे, लोणी खाऊन टाका, ती चमच्याचं लोणी खाऊन टाका. छान झाली ना, बेस्ट. बघा मस्त दिसते. चला येता का जेवायला? या बघा, ही मस्त भरलेली मिरची आहे तळून ठेवलेली.
इकडे शिळा सप्तमी फ्लॉवरची भाजी आहे आणि ही आत्ता केलेली मसूर आहे. मसूर नाही, मूग आहे. मूग आला आहे आज. Order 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 order. आणि आता ह्याच्यात मी <laughs> कोथिंबीर होती थोडीशी, संपवायची होती म्हणून टाकून दिली. आणि आठळ्यांची आमटी आहे हो, या लवकर, तुम्हाला आवडते ना आठळ्यांची आमटी, मस्त. या, काल म्हणत होतात ना कमी आहेत आठळ्या, घ्या, आज आठळ्या भरपूर आहेत. आणि ताक तर तुम्ही मग आहे, ताक केलेलं आहे. चपाती घ्या, या दोन्ही भाज्या पण घ्या, मला पण जरा घाला. हे घ्या, हे याच्यात टाका की मी तोवर मँगो कापते. चल, आठळ्यांच्या आमटीचा वास तर भारीच यायला लागला आहे. ताक पण मस्त झालं आहे. चला, काय मस्त झाली आहे सोलकढी, भारीच, टॉप टॉप, मस्त मस्त.